15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी पर्वावर नवनिर्वाचित नामदार प्रतापराव जाधव, केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री, भारत सरकार यांचे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये प्रथम आगमन प्रसंगी हार्दिक स्वागत. सोहळा कार्यक्रमाचे आयोजन मतदारसंघातील सहकार विद्या मंदिर वरवट बकाल तसेच केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय जळगाव जामोद येथे करण्यात आले. मतदारसंघात 44,000 जमीन ओलिताखाली येऊन लवकरच मतदारसंघात 2 साखर कारखाने, शासकीय आयुर्वेद हॉस्पिटल, नवीन MIDC तसेच पिण्यासाठी शुद्ध पाणी, मोफत वीज, सोनाळा रेल्वे लाईन असे अनेक विकासाची कामे येणाऱ्या 5 वर्षात होणार असल्याचे प्रतिपादन जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी या सभेला संबोधित करताना केले आहे. त्यावर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी सुद्धा आपल्या भाषणातून शिक्कामोर्तब केलाय. वरवट बकाल येथील कार्यक्रमात महिलांनी आमदार संजय कुटे तथा मंत्री जाधव यांना राख्या बांधून औक्षण केले. या प्रसंगी खामगाव मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर, बुलढाणा अर्बनचे उपाध्यक्ष डॉक्टर किशोर केला, भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन बापू देशमुख, शिवसेना जिल्हाध्यक्ष शांताराम दाणे, राष्ट्रवादी संपर्क प्रमुख रंगराव देशमुख, भाजपा तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील, राजेंद्र गांधी यांच्यासह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी तसेच महायुतीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर, जळगाव.
आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीला उपस्थित, त्याचप्रमाणे आपले खासदार जे आज आपले केंद्रीय मंत्री झाले, आयुषचा स्वतंत्र प्रभार आणि आरोग्य राज्यमंत्री म्हणून, त्यामुळे हा योगायोग साधून आजचा कार्यक्रम घेण्यात आला. आणि या कार्यक्रमाला उपस्थित या देशाचे मंत्री आदरणीय खासदार आपली सगळ्यांची इच्छा होती, शेगावमध्ये त्यांचा कार्यक्रम झाला, त्यांचा आपण स्वागत केलं, पण जळगाव आणि संग्रामपूरमधल्या कार्यकर्त्यांची, सर्व पक्ष कार्यकर्त्यांची इच्छा होती भाऊनी यावं, त्यांचा आपण भेटावं, त्यांचा सत्कार करावा. आणि त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीची विस्तारित कार्यकारिणीची मी पण बैठक होती. मग आम्ही विचार केला की भारतीय जनता पार्टीची विस्तारित कार्यकारिणीची बैठक घ्यायची आहे आणि त्यामध्ये मंत्री महोदयांना सत्काराला बोलवायचं आहे. मग त्यानंतर पुन्हा विचार केला की मग फक्त भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते बैठकच का घ्यायची? आता एकत्रितपणे एक दिवशीपणे एक ताकदीने जर पुढे जायचं असेल तर आता भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी सोडून महायुतीची विस्तारित कार्यकारिणी घ्यावी अशा पद्धतीचा विचार झाला. आणि महायुतीचे सगळे घटक पक्ष जे आहेत त्या बैठकीत याच्यासाठी आपण बोलावलं. याला आपण आपले मंत्रिमंडळ उपस्थित झाले त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचा अभिनंदन करतो. मंत्री झाल्याबद्दल पुढील कार्यकाळी शुभेच्छा देतो. आणि आजच्या या बैठकीला उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि सर्व सहकारी, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी व आदरणीय मंच व उपस्थित सर्व जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकारी, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकारी व सर्व उपस्थित माझ्या माता भगिनी, उपस्थित सर्व पदाधिकारी बरोबर. सर्वप्रथम भाऊंचा आपण सगळ्यांनी सत्कार केलेला आहे आणि हा इतिहास आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये यापूर्वी वासनिक झाले असतील, आरपुरी झाले असतील, परंतु खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्याचा भूमिपुत्र हा पहिल्या वेळेस केंद्रामध्ये मंत्री झाला हे आपल्यासाठी गौरव आहे. आणि मंत्री करणारे आपण सगळे समोर बसलेले जे आहेत ना तेच मंत्री करणारे सगळे आपण निष्ठावान कार्यकर्ते आहात. सर्व पक्ष आपल्या ताकदीवर, आपल्या उमेदवारीवर, आपल्याच चांगल्या प्रकारे नियोजनावर आज भावना आपण केंद्रीय मंत्री पदापर्यंत पोहोचलो. आणि निश्चितपणे अपेक्षा आहे की केंद्रीय मंत्री झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये आता केंद्राच्या ज्या योजना आहेत त्यांनी 3 टर्म मध्ये चांगल्या प्रकारे राबवल्या आहेत, परंतु आता वजन वाढलं, केंद्रामध्ये मंत्री म्हणून वजन वाढलेलं आहे आणि त्यामुळे त्या वजनाचा फायदा आपल्या जळगाव तालुक्याच्या तराजूमध्ये जास्त पडला पाहिजे, हीच सगळी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की आदरणीय भाऊ निश्चितपणे आपल्या या मतदारसंघासाठी भरीव कार्यक्रम जे आहेत केंद्र शासनाकडून ते आणतील आणि त्यातले काही कार्यक्रम तर त्यांनी आणलेले पण आहेत, काही ठिकाणी त्या घोषणा करतील आणि बरेचसे त्यांच्याही नियोजनामध्ये जळगाव मतदारसंघ पुढे कसा गेला पाहिजे आणि आज जो इन्फ्रास्ट्रक्चर बाकीच्या गोष्टींमध्ये जळगाव मतदारसंघ जो बळकट झालेला आहे त्या पुढे आता अजून काय करता येईल हा मी पण विचार करतो आणि ते पण विचार करतात आणि निश्चितपणे ते आपल्याला या मतदारसंघासाठी भरीव प्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम देतील आणि त्यामधून मतदारसंघाचा विकासास हातभार लागेल.
डॉक्टर संजयजी कुटे साहेब, दुसरे आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार सन्माननीय श्री आकाशदादा खोतकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, RPI, सर्व आपल्या या महायुतीमध्ये घटक पक्षाचे सर्व जिल्ह्याचे, तालुक्याचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माझ्या महायुतीच्या बांधवांनो, माता भगिनींनो, त्यांनी केलेली विकास कामं आणि त्याचबरोबर मी सुद्धा या ठिकाणी केलेल्या काही कामाचा उल्लेख केला, मी त्याचा पुनरुच्चार या ठिकाणी करणार नाही. पण बांधवांनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आणि आपले आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो की माझ्या या लोकसभेच्या चारही निवडणुकांमध्ये आपण सर्वांनी अतिशय काळजीनं मेहनत करून प्रचंड असं मताधिक्य आपल्या भागातून आपण मला दिलं. चारही या निवडणुकीमध्ये विजयाच्या मध्ये आपण सर्वांनी सिंहाचा वाटा उचलला, त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या प्रती आभार व्यक्त करतो. बांधवांनो, इथे संग्रामपूर तालुका असेल, जळगाव विधानसभा मतदारसंघ असेल, खामगाव विधानसभा मतदारसंघ असेल, की या दोन्ही विधानसभा मतदारसंघांनी आमदार असतील, या सगळ्यांनी अतिशय नियोजनबद्ध असं काम करून आपला हा विजय या ठिकाणी साकार केला. बांधवांनो, या ठिकाणी माझा चौथ्यांदा विजय होणं, त्याचबरोबर या देशामध्ये जे कधी पूर्वी झालं नाही ते तिसऱ्यांदा केंद्रामध्ये एनडीए, भारतीय जनता पक्ष एनडीएचं सरकार स्थापन होणं आणि सलग तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदीजी यांनी पंतप्रधानांची शपथ घेणं हा सुद्धा एक इतिहास होता आणि तो इतिहास देशामध्ये घडला आणि तो इतिहास आपल्या या बुलढाणा मतदारसंघाने सुद्धा घडवला की सलग 4 वेळा खासदार म्हणून आपण लोकांनी मला निवडून दिलं, माझ्यावर भरभरून प्रेम केलं आणि आपल्या सगळ्यांची तीव्र इच्छा असेल, वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद, तरुणांचं सहकार्य, माता भगिनीचे आशीर्वाद, या सर्व गोष्टीमुळे केंद्रामध्ये मला मंत्रिपद सुद्धा त्या ठिकाणी मिळालं. त्याबद्दल सुद्धा मी शिवसेना पक्षाच्या वतीनं माझं नाव दिल्याबद्दल आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि विशेष धन्यवाद देतो आदरणीय मोदीजींना की त्यांनी अतिशय दोन महत्वाची खाती की जी गोरगरिबाशी जोडलेली आहे, गोरगरिबाची सेवा करणारी ती खाती आहे, असं आरोग्य विभागाचं खातं त्यांनी मला दिलं. आणि विशेष म्हणजे त्यांच्या आवडीचं आयुष हा विभाग त्यांनी संपूर्ण पदभार माझ्याकडे दिला, त्यांना सुद्धा मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आपण त्या ठिकाणी काय मदत करू शकतो किंवा केली पाहिजे यासाठी सातत्यानं आम्ही प्रयत्नशील होतो. बांधवांनो, आपण मागची लोकसभेची निवडणूक पाहिली की विरोधकांनी ज्या पद्धतीनं खोट्या अफवा, खोटे नरेटिव्ह या देशामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा पसरवले. काय केलं विरोधकांनी? पहिली त्यांची खोटी अफवा होती की नरेंद्र मोदी जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर ते या देशाची घटना बदलणार, घटना बदलली तर गोरगरिबाच्या सवलती जाणार, आपल्यावर अन्याय होणार. दुसरी मोठी अफवा होती की जर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर मुस्लिमांना पाकिस्तानमध्ये काढून देणार. असे वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा त्यांनी पसरवल्या. पुढे शेतकऱ्यामध्ये वेगळी भाषणं केली, दुसरे दलित समाजामध्ये जाऊन वेगळ्या अफवा केल्या, मुस्लिम समाजामध्ये जाऊन त्यांना वेगळ्या प्रकारचे काम फुकण्याचं काम केलं. आणि निश्चित त्या गोष्टीला उत्तर देण्यामध्ये आमचा कार्यकर्ता कुठेतरी कमी पडला, पदाधिकारी म्हणून आम्ही सुद्धा कुठेतरी कमी पडलो. मोदीजींनी सुद्धा पहिल्यांदा पंतप्रधानांची शपथ घेत असताना त्या संसदेच्या पायरीवर डोकं ठेवून त्यांनी आज प्रवेश केला. आणि ज्यावेळेस एखादी खोटी गोष्ट वारंवार वारंवार आपल्या मेंदूवर ज्यावेळेस आदळते त्यावेळेस ती कधीतरी आपल्याला असं वाटायला लागतं किंवा हिच्यात काहीतरी तथ्य आहे, हे पुढे काहीतरी थोडीफार खरी असेल, तिचं सरकार आणायचं. तुम्ही मागच्या अडीच वर्षाचा महाविकास आघाडीचा कार्यकाळ तुम्ही पाहिला. मला वाटतं आमदार संजय कुटे साहेबांनी की कशा फायली हातात होत्या, कसं काम केलं जात होतं, हे सगळं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. पण या 2 वर्षामध्ये तुम्ही आज आलेला महायुती सरकारचा कारभार तुम्ही पहा.
बांधवांनो, एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक मोठा उठाव झाला आणि शिवसेनेतले 40 आमदार, 13 खासदार यांनी उठाव करून पुन्हा जी आपली मूळ युती होती भारतीय जनता पक्ष शिवसेनेची, ती पुन्हा कायम करत या महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला युतीचं सरकार आलं. काही उबाठाची लोक आपल्याला गद्दार म्हणतात, या उबाठाच्या लोकांना आपण उत्तर द्यायला कमी पडलो. अरे गद्दार.